प्रिपेड मीटर लावणे बंद करा, महात्मा फुले चित्रपट लवकर प्रदर्शित करा, यासाठी वंचित बहुजन आघाडी व विविध संघटनेच्या वतीने निवेदन. उपविभागीय अधिकारी सावनेर यांचे वंचित बहुजन आघाडी जिल्हा सचिव दादाराव लांजेवार व जिल्हा सचिव शांतारामजी ढोके, जनकल्याण सामाजिक संघटनेचे अध्यक्ष भगवानजी चांदेकर, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष दिनेश शिंगोले यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्य विद्युत विभागामार्फत नागपूर जिल्ह्यामध्ये प्रिपेड इलेक्ट्रिक मीटर लावण्यात येत आहे. यामुळे जनसामान्य जनतेला परवडणारे नाही, म्हणून या त्रासापासून मुक्त करावे व प्रिपेड इलेक्ट्रिक मीटरवर बंदी घालण्यात यावी यासाठी व तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनचरित्रावर आधारित असलेल्या चित्रपटावर असलेले चित्रपट चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला प्रदर्शित होणार होता. तो चित्रपट सत्य घटनेवर व त्यावेळच्या परिस्थितीवर बनवण्यात आला होता. काही असामाजिक तत्वांच्या लोकांनी मागणी केली की त्यामधील काही दृश्य कमी करा, नाहीतर हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही, अशी बतावणी केल्यामुळे सेन्सर बोर्डाने बंदी घातली. सेन्सर बोर्डाने घातलेली बंदी त्वरित उठवून तो चित्रपट जसाच्या तसा प्रदर्शित करण्यात यावा या मागणीचे निवेदन दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला उपविभागीय अधिकारी सावनेर यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य व माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी सावनेर तालुका अध्यक्ष रत्नमालाबाई रागासे, सावनेर शहर अध्यक्ष ज्ञानेश्वरजी डोके, सावनेर शहर अध्यक्ष महिला आघाडी रमाबाई मेश्राम, ज्येष्ठ नागरिक भाऊरावजी लांजेवार, सावनेर शहर उपाध्यक्ष महिला आघाडी रेखाताई बोरकर, सावनेर शहर सचिव महिला आघाडी कविताताई सूर्यवंशी, मनोजकुमार बागडे, वसंताजी सूर्यवंशी, एकनाथजी मेश्राम, मधुकरजी बोरकर, नंदाताई बागडे, राजूजी बागडे, सीतेश लांजेवार, मनोज लांजेवार इतर सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें social Bharat twenty four news.